बोलठाण घाटमाथ्यावरील अनेक गावांमधील नागरिकांना शासकीय योजनांचे मंजुरी पत्रक वाटप. आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून नाशिकच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी घरपोच सुविधा दिली जाते. या माध्यमातून आज कासारी, कसाबखेडा, पोहे, जातेगाव तसेच बोलठाण येथील ज्येष्ठ नागरिक तसेच विधवा महिलांना संमतीत योजनांचा लाभ मिळवून देणारे मंजुरीपत्रक वाटप करण्यात आले. उपस्थित नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ लवकरात लवकर मिळाल्याबाबत आमदार सुहास कांदे यांचे आभार मानले. मागील 3 वर्षांपासून मोफत आरोग्य सुविधा तसेच मोफत शासकीय सुविधा गावागावात घरपोच दिल्या जात होत्या. या माध्यमातून निराधार व विधवा महिलांना शासनाच्या योजनेसाठी सर्व रितसर कागदपत्र जमा करत व शासकीय प्रक्रियानंतर घरपोच आदेशपत्र वाटप केले जात आहे. शासकीय योजनांचे मंजुरीपत्रक वाटप करतेवेळी शिवसेना पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.